गेल्या काही दिवसांपासून कोलकाता डॉक्टर हत्या प्रकरण चर्चेत असतानाच आता बदलापूर पूर्व इथल्या एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याचे धक्कादायक प्रकरण समोर आले आहे. स्थानिक पोलीस आणि शाळा प्रशासनावर टीकेची झोड उठवली जात असून आज बदलापूरच्या नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी संतप्त महिलांनी राज्य सरकारला सवाल केलाय की आम्हाला लाडकी बहीण योजना नकोय, तुमचे 1,500 रुपये आम्हाला नकोयत, आमच्या मुलीच सुरक्षित नसतील तर आम्ही काय करावं? या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली होती. या दोन चिमुरड्यांवर तब्बल 8 दिवसांपूर्वी अत्याचार झाला होता. मग या 8 दिवसात कठोर कारवाई का करण्यात आली नाही? या प्रकरणात नेमकं काय आणि कसं कसं घडलं, घडलं की घडवलं गेलं, या संपूर्ण प्रकरणातील Timeline जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. 12 आणि 13 ऑगस्ट रोजी बदलापुरातल्या एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या 3 आणि 4 वर्षाच्या दोन चिमुकलींवर एका 23 वर्षीय पुरुषाने लैंगिक अत्याचार केले. या घटनेनंतर लहान मुली घाबरल्या. जेव्हा त्यांनी शाळेत जायला नकार दिला त्यावेळेस पालकांनी त्यांना विचारपूस केली आणि तेव्हा अत्याचार झालेल्या एका चिमुकलीने तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये दुखत असल्याचं पालकांना सांगितलं. या मुलीच्या पालकांनी शाळेत तिच्यासोबत राहणाऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क केल्यावर त्यांनी देखील त्यांची मुलगी काही दिवसांपासून शाळेत जाण्याबद्दल घाबरलेली असते असं सांगितलं आणि संशय वाढला. यानंतर पालकांनी त्यांच्या मुलींची डॉक्टरांकडून वैद्यकीय तपासणी केली तेव्हा त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलं. चिमुकल्यांसोबत झालेल्या या संपूर्ण धक्कादायक प्रकाराचा खुलासा झाल्यानंतर पालकांनी आपल्या मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी 16 ऑगस्टला पोलीस स्टेशन गाठलं. मात्र पोलीस स्टेशनमधल्या महिला पोलीस अधिकारीने FIR दाखल करून घेण्यास रस दाखवला नाही. पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यास दिरंगाई केली असा आरोप अत्याचार झालेल्या मुलींच्या पालकांकडून केला जातोय. 12 तास उलटून गेले तरी रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी FIR दाखल केला नव्हता. त्यानंतर काही स्थानिक राजकारण्यांनी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांवर FIR दाखल करण्यासाठी दबाव आणला. त्यानंतर FIR दाखल करण्यात आली अशी माहिती आता समोर आली आहे. आता जाणून घेऊयात ज्या नराधमाने या दोन चिमुकल्यांवर अत्याचार केला तो नेमका कोण आहे. ज्या 23 वर्षीय पुरुषाने या चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार केला तो पुरुष म्हणजे शाळेत साफसफाई करणारा akshay shinde आहे. या प्रकरणातील आरोपी akshay shinde याची 1 ऑगस्ट 2024 रोजी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शाळेत नेमणूक करण्यात आली होती. शाळेकडून मुलींच्या टॉयलेटजवळ महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली नव्हती. आरोपीकडे शाळेतील मुलींचे टॉयलेट साफ करण्याची जबाबदारी दिली होती. या शौचालयातच त्याने या चिमुकलींवर लैंगिक अत्याचार केला. 16 ऑगस्टला पोलिसांवर FIR दाखल करण्यास दबाव टाकल्यानंतर 17 ऑगस्ट रोजी आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेत अचंबित करणारी अजून एक गोष्ट अशी आहे की शाळेकडून सांगण्यात आलंय की या घटनेच्या दिवशी CCTV काम करत नव्हते. त्यामुळे शाळा प्रशासनाच्या विरोधात नागरिक अधिकच संतप्त झालेत. नेमकं CCTV बंद होतं की पुरावा नष्ट करण्यात आला यावरून आता पालक आणि शाळा प्रशासन यांच्यात वाद पेटलाय. यानंतर 19 ऑगस्ट रोजी पालक व स्थानिक बदलापूरवासी यांनी बैठक बोलावली.
या बैठकीत त्यांनी 20 ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती. त्यानंतर आज सकाळपासून शाळेच्या आवारात नागरिकांचं तीव्र आंदोलन सुरू आहे. या प्रकरणातील महत्त्वाची अपडेट अशी आहे की या प्रकरणात दडपशाहीचा आरोप ज्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्यावर लावण्यात आला होता त्यांची तात्काळ बदली करण्यात आली आहे. प्राथमिक विभागाच्या शाळेच्या मुख्याध्यापिका यांना संस्थेने तात्काळ निलंबित केलंय. सीसीटीव्ही आणि त्याची रेकॉर्डिंग सुरू आहे की नाही याची जबाबदारी मुख्याध्यापिकेवर असल्यामुळेच त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. यासोबतच वर्गशिक्षिका आणि मुलांची ने-आण करणाऱ्या 2 सेविकांनाही बडतर्फ करण्यात आलंय. या घटनेने संपूर्ण बदलापूर शहर हादरलंय. बदलापूर पोलिसांवर स्टेशनजवळ संतप्त नागरिकांकडून दगडफेक करण्यात आली आहे, तर शाळेच्या आवारात पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलाय. यावरून एका महिलेने सवाल केलाय की आम्हाला लाठीचार्ज होईल म्हणतात, त्याला का पोलीस पोचतायत का? तर अजून एका संतप्त नागरिकाने सवाल केलाय की आम्हाला दहीहंडीच्या कार्यक्रमाला कोणी सेलिब्रिटी नकोय, आम्हाला न्याय हवाय. अशा प्रसंगात तुम्ही राजकारणी लोक इथं येऊ शकत नसतील तर तुमचा काय फायदा? तुम्ही आम्हाला लाडकी बहीण म्हणता, मग लाडक्या बहिणींच्या मुलीला न्याय द्यायला तुम्ही कुठे आहात, असा परखड सवालही केला गेलाय. मात्र या प्रकरणाविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या प्रकरणातील पुढील अपडेट आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.